मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चालू घडामोडी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण बघणार आहोत आणि लक्षात घ्या, Daily Current Affairs आपण घेत आहोत. तर या आधीचे जर व्हिडिओ बघितले नसेल तुम्ही तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तिथे जाऊन पूर्ण प्लेलिस्ट आहे आपली, तिथे जाऊन प्रत्येक दिवसाचं CURRENT AFFAIRS तुम्ही इथे बघू शकता. आणि लक्षात घ्या, करंट अफेअरचा सगळ्यात जास्त वेटेज माहीतच आहे, सगळ्या परीक्षांना आहे. वरती दिलेल्या सगळ्या परीक्षेमध्ये CURRENT AFFAIRS तुम्हाला बघायला मिळतच आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. चला तर वेळ न घालवता घेऊया आपण फास्टेस्ट आपलं चालू घडामोडी. लक्षात घ्या, आपलं सेशन हे फक्त दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटाचंच असतं, कारण की करंट अफेअरसाठी एवढे वेळ सफिशियंट आहे. डेली तुम्ही हे लेक्चर बघत असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा परीक्षेला होणारच आहे. चला तर वेळ न घालवता घेऊया आजचा पहिला प्रश्न. भारताची डिजिटल पेमेंट प्रणाली यू पी I कोणत्या देशाच्या पेनेटशी जोडण्यात येणार आहे? तर ऑप्शन काय आहे तुमचे? मलेशिया, मालदीव, म्यानमार, मंगोलिया. तर कोणाशी जोडल्या गेले? तर मलेशिया या देशाशी जोडल्या गेले. ठीक आहे, पेनेटशी, हा मलेशिया. सेकंड प्रश्न, कोणत्या संघाचा डॅरियस व्हिसर याने आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ठीक आहे हो झालं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एका षटकात सर्वाधिक धावा काढण्याचा विश्वविक्रम नोंदवला? कोणत्या संघाचा आहे डॅरियस व्हिसर? तर तो आहे मित्रांनो समोआ या देशाचा. ठीक आहे, लक्षात घ्या, टी ट्वेंटी स्पर्धा सध्या तिकडे चालू आहे. त्यामध्ये डॅरियस व्हिसरने म्हणजे विश्वविक्रम कोणाचा मोडलाय तर युवराज सिंग. ठीक आहे, कोण? आपले युवी पाजी, माहिती आहे सगळ्यांना. युवराज सिंगने सहा बॉलामध्ये सहा षटकार मारले होते. फक्त फरक एवढा झालाय, त्याच्यानंतर कोण मारले होते माहिती आहे तुम्हाला? त्याच्यानंतर मारले होते पोलार्डने. पोलार्ड कोण आहे? वेस्ट इंडिजचा प्लेअर, माहितच आहे सगळ्यांना. मुंबई इंडियन्सचे जे फॅन असतील त्यांना तर पोलार्ड माहीतच आहे. त्याच्यानंतर जर कोणी बनवलं असेल तर तो होता डॅरियस व्हिसर यांनी. ठीक आहे, यांनी किती रन काढले बघा, युवराज सिंगने सुद्धा छत्तीस रन काढले होते, पोलार्डने सुद्धा छत्तीस काढले होते, यांनी काढले एकोणचाळीस. कसं काय? कारण की यांनी तब्बल किती नो बॉल टाकले? तीन नो बॉल टाकले. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तीन रन एक्स्ट्रा मिळाले त्यांनी. सहा सात छक्के मारलेच त्यांनी, पण तीन नो बॉल सुद्धा त्यात आहेत. अजून काही सांगायचं झालं तर हा पुढे प्रश्न घेतलेलाच आहे मी तो. समोआ संघाच्या डॅरियस व्हिसर याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एका षटकात सर्वाधिक किती धावा काढण्याचा विश्वविक्रम नोंदवलाय? तर तो किती मारलाय मी सांगितले तुम्हाला, किती? एकोणचाळीस रन काढले, बरोबर. किती?
तर टेस्टमध्ये सगळ्यात जास्त एका षट म्हणजे सगळ्यात जास्त रन काढणारा एका षटकामध्ये कोणता प्लेअर आहे? ठीक आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये कोणत्या प्लेअर आहे हे सांगायचं. ठीक आहे, आणि मी रन बी सांगतो, तर त्यांनी सर्वाधिक पस्तीस रन काढलेले. तर हा कोणत्या प्लेअरच्या नावावर आहे हा रेकॉर्ड, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं. जे जे क्रिकेट प्रेमी आहे त्यांना तर माहितीच असेल, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं की टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वाधिक एका षटकामध्ये रन काढणारा कोणता प्लेअर आहे. बघू किती विद्यार्थी कमेंट करून सांगतायत जे क्रिकेट लवर आहेत ते. ठीक आहे, चला. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकसाठी भारतीय दलाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पॅरिस पॅरा ऑलिम्पिक्समध्ये मित्रांनो कोणाची नियुक्ती करण्यात आली? सत्यप्रकाश सांगवान यांची. ठीक आहे, भारतीय दलाचे प्रमुख आहेत. ठीक आहे. महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस बांगलादेश ऐवजी कोठे होणार आहे? लक्षात घ्या, बांगलादेशमध्ये रद्द करण्याचं कारण काय होतं? कारण की तिथे जे आता जे वातावरण मागे झालं होतं त्या वातावरणामुळे भरपूर बांगलादेशचं नुकसानही झालेलं आहे. नवीन सत्ता तिथे आता प्रस्थापित झालेली आहे. याच्यावर जे काही डिटेल्स CURRENT AFFAIRS आहे आपण ते घेतलेले आहेत या आधीच्या सेशनमध्ये, नक्कीच ते तुम्ही बघायला पाहिजे. तर आता कुठे होणार आहे हे टी ट्वेंटी? तर ते होणार आहे टी ट्वेंटी विश्वचषक महिला टी ट्वेंटी यू ए मध्ये. ठीक आहे, युनायटेड स्टेट ऑफ युनायटेड म्हणतो युनायटेड अमिरात. ठीक आहे, महिला टी ट्वेंटी विश्वचषक चषक चषक दोन हजार चोवीस कोणत्या कालावधी दरम्यान यू ए ला मध्ये होणार आहे? तर कोणत्या कालावधीमध्ये होणार आहे मित्रांनो? तर ते होणार आहे तीन ते वीस ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे. कोणत्या देशाने जमिनीवरून ज जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या शाहीन टू या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे? तर ही केली आहे मित्रांनो पाकिस्तान या देशाने. ठीक आहे, लक्षात ठेवायचं कोणतं? शाहीन टू. डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी सर्वोच्च न्यायालयाने किती सदस्य कृती दलाची स्थापना केली आहे? तर सध्याचा खूप मोठा टॉपिक आहे हा. सध्या दहा सदस्य कृती दलाची स्थापना केली आहे. याच्यामध्ये स्पेशल स्पेसिफिक डॉक्टरसाठी काय काय सुरक्षा करता येतील आणि त्यांच्यासाठी काय म्हणजे काय म्हणता येईल त्याला, कोणते नवीन नियम लागू होतील सुरक्षेच्या बाबतीत, तर त्यासाठी एक सदस्य कृती दलाची स्थापना करण्यात येणार आहे. ठीक आहे, खरंच खूप गरजेचं आहे, कारण की हॉस्पिटलच्या ठिकाणी अशा काही गोष्टी होणं खूप लाजिरवाणी आहे. महाराष्ट्रातही ज्या काही घटना घडल्या आहेत, पुणे झालं, बदलापूर झालं, तर त्या खूप श्रमनाक आहे. तर तुम्ही खरंच विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, की अशा गोष्टी जिथे घडतील तिथे नक्कीच तुम्ही तुमची तिथे तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे की ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. ठीक आहे. तर महिलांना सुरक्षित ठेवायचं कारण म्हणजे काम सुद्धा आपलं स्वतः सुद्धा आहे. ठीक. तर हे लक्षात असू द्या, दुसऱ्याची बहीण आपली बहीण आहे हे समजून चला. दुसरं काही जास्त याच्यावर बोलणार नाही. डॉक्टरांच्या सुरक्ष सुरक्षिततेसाठी सर्वोच्च न्यायालयाने कोण कोणाच्या अध्यक्षतेखाली दहा सदस्य कृती दल स्थापन केले आहे? कोणाच्या अध्यक्ष आहेत यांचे कोण अध्यक्ष आहेत मित्रांनो? तर ते आहे आरती सरीन ह्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली या दहा सदस्य कृती दलाची स्थापना केली आहे. ठीक आहे, आरती सरीन यांची. एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजेच ई सिकच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? काय ई सिक. ठीक आहे, कोणाची नियुक्ती करण्यात आली इथे? विजय कुमार सिंह की तुकाराम शिंदे, विश्वास पाटील का अशोक कुमार सिंह? तर अशोक कुमार सिंह यांची इथे नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, महासंचालकपदी, इसिकचे महासंचालकपदी. Women's under nineteen T twenty world cup दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? हा प्रश्न आपण घेतला होता. ठीक आहे, मलेशियामध्येच होणार आहे. ठीक आहे. कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night हा कार्यक्रम सुरू करण्यात केला आहे? कोणत्या राज्याने सुरू केला मित्रांनो? तर हा केला पश्चिम बंगालमध्ये. ठीक आहे, आता सध्या पश्चिम बंगालमध्ये वातावरण गरम आहे, तिथे चालू केला हेल्पर्स ऑफ the night हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. शून्य शुद्ध शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा प्राप्त करणारे देशातील पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? तर लक्षात घ्या, इथे सगळे इंडियामधले दिलेले आहेत ऑप्शनमध्ये, त्याच्यामध्ये शून्य विचार आहे. ठीक आहे, शून्य शुद्ध शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा तो मिळाला इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली या विमानतळाला मिळाला. ठीक आहे, पहिले विमानतळ ते लक्षात ठेवायचं आहे, मोस्ट I am P प्रश्न आहे. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना सुरू केला आहे? कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर ते हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केला आहे बाल पौष्टिक आहार योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेवीस ऑगस्ट रोजी कोणत्या देशाचा दौरा करणार आहेत? तर ते करणार आहे मित्रांनो युक्रेन या देशाचा दौरा करणार आहे. ठीक आहे, कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेन देशाचा दौरा करणार आहे.
तर सेशन इथेच थांबलंय. पंधरा क्वेश्चन बघितले मित्रांनो आपण इथे. लक्षात घ्या, लेक्चर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. ठीक आहे. तर जे काही मित्रांमध्ये तुम्ही जेवढं शेअर करसाल तेवढंच आपलं लेक्चर म्हणजे आपलं चॅनल सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि लक्षात घ्यायची पी डी एफ जी ती आहे करंट अफेअरची, आपण ती या टेलिग्राम चॅनलला टाकत असतो, जी की Veera Career Academy नावानेच आहे. ठीक आहे. इथं टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, तुम्हाला करंट अफेअरच्या पी डी एफ मिळत राहतील. ठीक आहे. तर thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.